या हालचाली सुरू झाल्यावर लोकात मात्र तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटू लागले आहेत. लोकांना या आवडत नाही आणि पुन्हा पुन्हा काय हे. मित्र हो नमस्कार. राज्यामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचाली वेगानं सुरू असताना दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीला पुन्हा एकदा फोडण्याचं, तोडून टाकण्याचं मोठं कारस्थान भारतीय जनता पक्षानं सुरू केल्याच्या चर्चा आता वेगानं होत आहेत. अहो या चर्चा काही नुसत्या हवेतल्या नाहीत, उडत्या नाहीत, तर भारतीय जनता पक्षाचे नेतेही याला आता दुजोरा देऊ लागले आहेत. या आणि महाविकास आघाडीतले नेतेसुद्धा आडपडद्यानं का होईना या घटनेच्या बाबत, या घडामोडीबाबत, या हालचालीबाबत मान्य करू लागलेले आहेत. अहो बघा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडली, पुन्हा शरद पवारांचा पक्ष फोडला आणि आता पाशवी बहुमत मिळाल्यानंतरही केंद्रातील सरकारला बळकटी देण्यासाठी ऑपरेशन लोटस सुरू करण्याच्या हालचाली होऊ लागल्या आहेत. ऑपरेशन लोटस हा शब्द बघा तसा बदनाम झालेला शब्द आहे. बदनाम बदनाम यासाठी की बहुमत नसले तरीही सत्ता प्राप्त करण्यासाठी भाजप कुठल्याही थराला जाऊ लागतो आणि त्या आता हे सगळं रूढ झालेलं आहे. कर्नाटकमध्ये केलेल्या ऑपरेशन लोटसमुळं भाजपला नंतर सत्ता गमवावी लागलेली होती. आता बघा, कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. त्यानंतरही भारतीय जनता पक्षाकडून ऑपरेशन लोटस होणार म्हणजे खासदार आमदाराची फोडाफोडी होणार अशी चर्चा आता समोर आलेली आहे. आणि केवळ ही चर्चेपुरतं थांबलेलं नाही आहे, तशा हालचाली देखील दिसून येऊ लागल्या आहेत. अहो अगदी बघा, सहा महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी एला जोरदार फटका बसला. भारतीय जनता पक्षाला स्वबळावर स्पष्टपणे बहुमत मिळू शकलेलं नाही आणि त्यामुळं पलटूराम पलटूराम अशी ज्याची ख्याती आहे ते नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षाच्या कुबड्या भाजपाला घ्याव्या लागल्या, म्हणून हे सरकार आलं. आता बघा, हे पलटूराम कधी पलटतील आणि मोदी साहेबांचं सरकार कधी कोसळेल याचा तसा कोणाला भरोसा नाही, कोणाला खात्री नाही, कोणाला विश्वास नाही. भारतीय जनता पक्षाला स्वबळावर स्पष्ट बहुमत मिळालं नाही, त्यासाठी कारणीभूत ठरली ती उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही दोन राज्य. महाराष्ट्रामध्ये भाजपची मोठी पिछेहाट झाली. भाजपचे केवळ नऊ आणि महायुतीचे एकूण मिळून सगळे सतरा खासदार विजयी झाले. महाविकास आघाडीला मात्र तब्बल एकतीस जागा मिळाल्या. पण आता महाविकास आघाडीच्या या एकतीस खासदारावर आणि आमदारावरही ऑपरेशन लोटस केले जाणार असल्याची मोठी चर्चा सुरू झाली आहे.
महाविकास आघाडीचे काही खासदार, आमदार भाजपाच्या संपर्कात आहेत आणि याला महायुतीच्या नेत्यांनाही दुजोरा दिलेला आहे. प्रश्न ऑपरेशन लोटसचा नाही, महाविकास आघाडीतील पक्षांनी त्यांचे खासदार सांभाळले पाहिजेत अशी प्रतिक्रिया भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. अनेक खासदार आणि आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असा दावा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या काही नेत्यांनी केलेला आहे. त्यामुळं काहीतरी घडणार, पण जे घडणार ते निश्चितपणे मोठं घडणार याचे संकेत आता रोज पुन्हा पुन्हा स्पष्ट होऊ लागलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने केलेलं घाणेरडं राजकारण लोकांना आवडलेलं नाही असं खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालामधून हे दिसूनही आलं होतं. पण आता विधानसभेचा निकाल वेगळा लागलेला आहे, त्यामुळं बरंचसं चित्र हे बदलून गेलेलं दिसलं आहे. अहो, सहा महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये निराशाजनक कामगिरी केलेल्या या महायुतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकल्या. अहो बघा, सहा महिन्यामध्ये राज्यकारभारात असा काय फरक पडला हो? खरं तर हा वेगळा विषय आहे. मात्र लोकसभेला मतदारांनी महायुतीला का नाकारलं होतं याचा विचार केला ना तर बघा, गेल्या पाच वर्षातील राजकीय घडामोडीकडे पाहावं लागेल. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रबळ प्रादेशिक पक्ष फोडून भारतीय जनता पक्षानं महत्त्वाच्या नेत्यांना सोबत घेतलं होतं आणि त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि त्यामुळं भाजपाने पुन्हा ऑपरेशन लोटसचा विचार सुरू केलेला असावा. महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधकाचा आवाज आता क्षीण झालेला आहे. लोकसभेत मात्र विरोधकांचा आवाज वाढलेला आहे. लोकसभेतही विरोधकांचा आवाज क्षीण व्हावा असं भाजपाला वाटत असावं. भाजपाला विरोधकच नको आहेत असा आरोप महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या नेत्याकडून केला जातो. ऑपरेशन लोटसच्या चर्चेमुळं या आरोपांना आता अधिक बळ मिळताना दिसत आहे. महाविकास आघाडीचे काही आमदारही संपर्कात असल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केलेला आहे. विधानसभेत विरोधकच ठेवायचे नाहीत असा चंग महायुतीनं बांधलेला आहे काय, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. महायुतीला मोठं बहुमत मिळालं आहे असं असतानाही त्यांना विरोधकाचे आमदार सोबत घेण्याची गरज का भासत आहे? मतदारांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या झोळीत भरभरून दान टाकलेलं आहे, त्यामुळं फोडाफोडीला मतदारांचा पाठिंबा आहे असा चुकीचा समज, गैरसमज, अपसमज किंवा नुसता समज महायुतीच्या नेत्यांनी करून घेतलेला असावा. केंद्रातील सरकार कुबड्या घेऊन चालत आहे. लोकसभेत भाजपची शक्ती वाढावी आणि सरकारला जो काही संभाव्य धोका आहे तो धोका टाळता यावा यासाठी हा सगळा खटाटोप सुरू असल्याचं दिसत आहे.
राजकारण आणि सत्ताकारण याच्यामध्ये राजकीय पक्षाकडून आता पुढचा विचार फारसा केला जाताना दिसत नाही. आता बघा, विरोधक कमकुवत झालेलेच आहेत, त्यांना नामशेष करण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. भारतीय जनता पक्षाला लोकशाही मान्य नाही, भाजपला विरोधकही नको आहेत असा आरोप महाविकास आघाडीकडून सातत्यानं केला जातो. आता हे ऑपरेशन लोटस जर झालं ना तर भाजप महाविकास आघाडीचा हा आरोप खरा करून दाखवणार. महाविकास आघाडीतून सुद्धा या ज्या काही हालचाली सुरू आहेत त्याच्याबाबत संकेत देत दिले जात आहेत, म्हणजे ते त्यांनाही आता जवळपास त्याचे अंदाज आलेले आहेत की हे काहीतरी घडू लागलेलं आहे. तसं बघितलं तर अगदी स्पष्टपणे अजून कुणी बोलताना दिसत नाही, मात्र सूर तसाच आहे, दिशा देखील बोलण्याची तशीच आहे. या हालचाली सुरू झाल्यावर लोकात मात्र तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटू लागले आहेत. लोकांना या आवडत नाही आणि पुन्हा पुन्हा काय हे. पण बघा, पुढच्या निवडणुकीला अजून खूप वेळ आहे, त्यामुळं भाजप आपल्या जे मिळणाऱ्या किंवा मिळालेल्या सत्तेपुढं किंवा सत्ता टिकवण्यासाठी लोकभावनेचा विचार करणार नाही. पुन्हा एकदा लोकशाहीचं धिंडवडं निघणार. होऊ घातलेल्या या नव्या भूकंपामुळं विरोधकांना मात्र कंप सुटलेला आहे, हे मात्र नक्की. लोकशाहीची आणखी किती विटंबना होते आहे हे आता तुम्ही आम्ही पाहत राहू. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.